आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील शाळेची होणार तपासणी, पहा राज्यस्तरीय नियोजन. दुसरी अपडेट, परीक्षासंबंधी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. पाहूया दोन्ही अपडेट आपण. 14 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. राज्यातील शाळांची गुणवत्ता तपासण्यासाठी आणि आगामी काळात विकासाचा आराखडा निश्चित करण्यासाठी तब्बल 5,500 शाळांची तपासणी केली जाणार आहे. या तपासणीसाठी तब्बल 7,500 कर्मचाऱ्यांचा समावेश असलेली 1900 पथके सज्ज ठेवलेली आहे. आदेश सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. महाविद्यालयांना ज्याप्रमाणे मूल्यांकन करून न्याय श्रेणी दिली जाते, त्याचप्रमाणे आता शाळांची मूल्यांकन केले जात आहे. यासाठी राज्य शाळा मानक प्राधिकरणाची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच शाळा गुणवत्ता आणि आश्वासन आराखडा स्कॉप तयार करण्यात आला आहे. या आराखड्यानुसार राज्यातील सर्व शाळा माध्यमाच्या सर्व व्यवस्थापन शाळांकडून 30 जून पर्यंत सर्व स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया करून घेण्यात आली आहे. आता शाळांनी स्वयंमूल्यांकन करताना देखील माहिती खरी की खोटी याची प्रत्यक्ष खात्री केली जाणार आहे. म्हणजे शाळांचे बाह्यमूल्यांकन केले जाणार आहे. या बाह्य मूल्यांकनासाठी म्हणजे शाळांच्या तपासणीसाठी तब्बल 1900 पथके गठीत करण्याचे निर्देश राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने दिले आहेत. 15 जुलै ते 31 जुलै ह्या 15 दिवसाच्या कालावधीत ही तपासणी केली जाणार आहे. प्रत्येक पथकाला 6 शाळांचे टार्गेट. प्रत्येक पथकात 4 कर्मचारी असतील. त्यात गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, डाएट अधिव्याख्याता, केंद्रप्रमुख अशा कर्मचाऱ्यांचा समावेश राहील. एका पथकाला 6 शाळा तपासणीचे टार्गेट राहणार आहे. शाळांनी स्वयंमूल्यांकन दिलेली माहिती आणि प्रत्यक्ष तपासणीत आढळलेल्या माहिती तफावत आढळल्यास तातडीने वरिष्ठांना कळवण्याचे निर्देश आहेत. तपासणीसाठी राज्यस्तरीय शाळांची निवड. राज्यातील 1,08,530 शाळांची स्कॉप श्रेणीसाठी स्वयंमूल्यांकन माहिती भरली आहे. त्यातील 5% म्हणजेच 5,427 शाळांची आता प्रत्यक्ष तपासणी करण्याचे नियोजन NCERTने केले आहे. ह्या 5,500 तालुकानिहाय शाळा राज्यस्तरावर निवडण्यात आल्या असून तपासणीला जाणाऱ्या पथकांना संबंधित शाळेचे नाव 3 दिवस आधी कळविले जाणार आहे. शालेय परीक्षांचे वेळापत्रक जाहीर. संपूर्ण वेळापत्रक येथे पहा. महाराष्ट्रातील दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेकडून SCERT नवीन परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून शालेय विद्यार्थ्यांना यावर्षी 3 टप्प्यात मूल्यांकन चाचण्या द्याव्या लागणार आहेत. राज्यातील सर्व शासकीय, अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे एक समान वेळापत्रक लागू असणार आहे.
पहिली मूल्यांकन चाचणी येत्या 6 ते 8 ऑगस्ट 2025 दरम्यान घेण्यात येणार आहे. दुसरी आठवीच्या विद्यार्थ्यांची पहिली पायाभूत चाचणी 6 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. या चाचणीचा विषयनिहाय तपशील पुढीलप्रमाणे आहे. 6 ऑगस्टला 2025ला प्रथम भाषा, 7 ऑगस्ट 2025ला गणित, 8 ऑगस्ट 2025 तृतीय भाषा इंग्रजी. ह्या सर्व चाचण्या लेखी स्वरूपात घेतल्या जाणार असून त्या दिवशी तोंडी चाचणीही पार पडण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या अधिक असल्यास त्यांना दुसऱ्या दिवशी तोंडी चाचणी घेण्याची मुभा राहणार आहे. प्रश्नपत्रिका वितरण आणि उर्वरित चाचण्या. प्रश्नपत्रिकाचे वितरण 14 जुलै ते 28 जुलै 2025 ह्या कालावधीत करण्यात येणार आहे. राज्यातील सर्व शाळांना ह्या कालावधीत प्रश्नपत्रिका दिल्या जातील. परीक्षा शालेय वेळापत्रकानुसार सकाळ आणि दुपार सत्रात घेण्यात येऊ शकतात. वेळापत्रकामध्ये बदल करायचा असल्यास संबंधित शाळांना SCERTकडून परवानगी घेणे आवश्यक आहे. संपूर्ण शैक्षणिक वर्षात तीन मूल्यांकन चाचण्या घेतल्या जाणार आहेत. पहिली चाचणी ऑगस्ट 2025, दुसरी चाचणी ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यापासून नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत, तिसरी चाचणी एप्रिल 2026. ह्या चाचण्या मराठीसह एकूण 10 माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी लागू असतील.